नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या बद्दल व बदनामकारक पोस्ट करणाऱ्यास तात्काळ गुन्हा दाखल करा. धनगर हक्क संघर्ष मोर्चा. पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या बद्दल बदनामकारक पोस्ट करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी जयसिंगपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर या संपूर्ण समाजाच्या प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याबद्दल अशा प्रकारची भाषा वापरणं ही केवळ धनगर समाजाची नव्हे तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. अशा समाजविघातक प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी पोलीस प्रशासनाने तत्परता व सजगता दाखवावी. जर या घटनेत त्वरित कारवाई झाली नाही तर धनगर समाज आक्रमक होईल व तीव्र आंदोलनाची दिशा घेण्यास भाग पडेल, असे या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी धनगर हक्क संघर्ष मोर्चा संपादक सतीश मोटे, पत्रकार अजय हराळे, सचिन मोटे, मल्हार सेना अध्यक्ष अमोल हराळे, पत्रकार नवनाथ गावडे, पिंटू गावडे, सर्जेराव शेळके, पत्रकार राजू मुजावर, पत्रकार रोहित जाधव, प्रशांत सुतार, राजू इनामदार व समस्त धनगर बांधव उपस्थित होते. S News Maharashtraसाठी अजय हराळे.
च्या माध्यमातून सुनील गोपाळ उभे या विकृत माणसाने पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या विरोधात एक विकृती निर्माण करण्याची पोस्ट टाकलेली आहे, यातून समाज भडकलेला आहे आणि आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर त्याचा शोध घेऊन त्याच्यावर जे काही मोठ्यात मोठे गुन्हे लावता येतील असे गुन्हे लावून त्याच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा समस्त धनगर समाजाच्या वतीनं एक मोठं आंदोलन छेडलं जाईल.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.